आपण बनवणार आहोत लसूण आणि खोबऱ्याची सुकी चटणी. ही चटणी तुम्ही एक वेळेस बनवून 2 महिने खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागते आणि खूप सोप्या पद्धतीने फक्त 4 ते 5 साहित्यामध्ये ही बनवून तयार होते. तर चला सुरू करूया आणि यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी 1 वाटी सुकं खोबरं अशा प्रकारे पातळ काप करून घेतलेले आहे. त्याचसोबत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याला मी सोलून घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा मीठ आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि इथं मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरचीचं पावडर घेतलेलं आहे, म्हणजे बेडगी लाल मिरचीचं पावडर घेतलं आहे. यामुळे कलर खूप सुंदर येतो चटणीला आणि हे जास्त तिखट राहत नाही, त्यामुळे चटणीही आपली मस्त लागते. तर 2 चमचे मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. तर गॅसवर आता एक कढाई ठेवलेली आहे आणि त्या कढाईमध्ये मी आपले जे जिरे आहेत ते भाजून घेणार आहे. जिरे भाजल्यामुळे चटणीचा स्वाद अजूनच वाढतो. तर जिरे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण या चटणीमध्ये बिलकुल तेलाचा वापर करणार नाही आहोत. तर एखाद मिनिटभर व्यवस्थित जिरे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. लो गॅसवर मी जिरे भाजून घेणार आहे. तर आपले जिरे मी इथं भाजून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता याचा थोडासा कलर जो आहे तो लाईट कलर झालेला आहे. आता मी ते जिरे काढून घेतलेले आहेत आणि याच कढाईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. अगदी कोरडं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्यामुळे आपली चटणीची जरी 1-2 महिने जरी राहिली तर त्याचा बिलकुल वास येत नाही आणि एकदम खमंग लागते चटणी. त्यामुळे खोबरं नक्की भाजून घ्या. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो गॅसवर अगदी 1-2 मिनटं आपण हे खोबरं परतून घेणार आहोत. हलकासा खोबऱ्याचा कलर चेंज झाला की आपण ते काढायचं आहे. बिलकुल जास्त खोबऱ्याला आपल्याला भाजायचं नाही आहे. तुम्ही बघू शकताय अगदी हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून एका प्लेटमध्ये हे खोबरं काढून घेते. तर आता हे थंड करून घेऊया थोडंसं. तर थोड्या वेळानंतर हे खोबरं जे आहे ते थंड झालेलं आहे, त्यासोबत जिरेही थंड झालेले आहेत. तर आता एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी हे खोबरं शिफ्ट केलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया लसूण. लसणामुळे चटणी एकदम टेस्टी लागते पण खराब बिलकुल होत नाही. त्यासोबत जिरे घालणार आहे, मीठ चवीपुरतं आणि आपण जे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं आहे तेही घालायचं आहे. 2 चमचे मी इथं लाल तिखट घेतलं आहे. आणि आता आपल्याला मिक्सर बंद चालू करत किंवा उलटा फिरवून ही जी चटणी आहे ती वाटून घ्यायची. अगदी बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसर दाणेदार ठेवायची, पण मिक्सर तुम्ही उलटा करू शकता किंवा उलटा फिरवूनसुद्धा हे वाटू शकता मिक्सरला. तर हे बघा आपली चटणी तुम्ही पाहू शकताय वाटून तयार झालेली आहे आणि पहा किती मस्त कलर आलेला आहे. आपण जे बेडगी मिरचीचं तिखट वापरलं होतं त्यामुळे तुम्ही पाहू शकताय किती मस्त कलर आलेला आहे. तर ही चटणी आता मी काढून घेते आणि ही चटणी तुम्ही कुठल्याही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली तर 2 महिने ते आरामात टिकते आणि तुम्ही ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन वरण भातासोबत किंवा ही तुम्ही वडापावसोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागते, मुलांना तुम्ही ही देऊ शकता. नक्की करून बघा, खूप सोपी आणि एकदम चविष्ट रेसिपी आहे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आणि अशा.